आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
सावळा कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
सावळा कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
सावळा कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
रावणादी मरून गेले कंस उन्मत्तला,
कंस उन्मत्तला, कंस उन्मत्तला.
छळिले त्याने पहा साऱ्या मथुरेला,
साऱ्या मथुरेला, साऱ्या मथुरेला.
कारागृही टाकले हो आपुल्या पित्याला, बंदिवास घडला पहा त्या सुदेवाला, वसुदेवाला.
सावळा कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
तो त्रासान त्या त्रस्त झाली धरणी महामाया,
धरणी महामाया, धरणी महामाया.
त्राही माम म्हणती मुनी बिघडली काया,
बिघडली काया, बिघडली काया.
गाई रूपी शरण गेली ब्रह्मदेव विष्णूला, महाविष्णू आला जगी आठव्या अवताराला, आठव्या अवताराला.
सावळा कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
सावळा कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
सावळा कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला. कान्हा नंदलाला, जन्माला आला बाळ गोकुळाला, देव गोकुळाला.
जस तसे अवतार धारण केले तस तसे दैत्य मारले. सातव्या अवतारी रावणाचा नाश केला आणि आठवा अवतार धारण केला तोच मी श्रीकृष्ण भगवान. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
हो, आले लक्षात. 16 शस्त्र 108 गोपिकांचा महिला थाटमाट करून मथुरच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचे काम आपल्या संगतीच्या पेंद्यासुद्धा संपवले पाहिजे. मी त्यांना हाकावर राहतो. पेन द्या सुदामा.
देवा.
या तर.
देवा, आम्ही आलो. नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा, नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा, धावला भक्तांच्या हाकेला तो पावला, देव धावला भक्तांच्या हाकेला तो पावला. मुरारी मुरारी देव माझा सावळा, नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा, धावला भक्तांच्या केला तो पावला, देव धावला भक्तांच्या केला तो पावला. मुरारी देव माझा सावळा, नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा, धावला भक्तांच्या केला तो पावला, देव धावला भक्तांच्या केला तो पावला. नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा, नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा, धावला भक्तांच्या केला तो धावला, देव धावला भक्तांच्या केला तो पावला. मुरारी मनोहर रूप तुझ साजे, तुझ्या दर्शनाची देवा ओढ मनी लागे, तुझ्या दर्शनाची देवा ओढ मनी लागे, तुझ्या दर्शनाची देवा ओढ मनी लागे.
दर्शनाची देवा ओढ मनी लागे,
तुझ्या दर्शनाची देवा ओढ मनी लागे, तुझ्या दर्शनाची देवा ओढ मनी लागे.
मुरारी देव माझा सावळा नंद मुरारी, मुरारी देव माझा सावळा धावला, भक्तांच्या केला तो पावला देव धावला, भक्तांच्या केला तो पावला.
नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा, नंद मुरारी मुरारी देव माझा सावळा धावला, भक्तांच्या केला तो पावला देव धावला, भक्तांच्या केला तो पावला.
ये सुदाम्या, अरे देवाने आपल्याला हाक मारले बघ.
काय रे पेंद्या? देव
देव तुझ्या देव, आता देव माहित नाही तुला?
हा हा कृष्णदेव.
हा मग त्याने आपल्याला हाक मारले, अगोदर त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे बघ.
हा चल चल.
चल चल लवकर. हे बघ देव इथंच आहे. देव हाक नमस्कार.
देव
आशीर्वाद आहे.
देवा, आम्हाला एवढ्या घाई गडबडीनं बोलवण्याचं कारण?
पेंद्या सुदामा 16 सहस्त्र 108 गोपिकांचा व्हायला थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचे काम मी तुमच्यावर सोपवत आहे.
ठीक आहे देवा, ही कामगिरी आम्ही आनंदाने करू.
येतोच मी.
या तर. ए सुदाम्या, काय काय बघतोस काय?
हा या इकडं काय तर पेटताय, या बघ पेटताय.
होय काय?
थांब थांब जरा थांब, पेटवतो तुझी.
हा पेटू दे.
हा हा
हा मी काय म्हणतो, देवाने आपल्याला कामगिरी सांगितले.
मला नसेल तुला असेल
मग अरे मला नव, आपल्याला सांगितले.
असा बोल आपल्याला.
मग आपल्यालाच म्हणतोय की करायचे आपल्याला आपण.
हा मग मग कोण करणार कोण? मला तर कोण नाही जमणार.
अरे येड्या, कामगिरी तरी ऐक.
काय ती?
मग कामगिरी ऐकल्याशिवाय मला नाही जमणार.
पण तू सांगितलेली मी नाहीच म्हणणार, ती मला माहिती आहे.
हा बघ काय म्हणतोय.
तवाय चलू दे, झोपेत सवय असेल त्याला रात्रीची.
हा हा त्या वाचा.
हा हा
हा मी काय म्हणतो, आपल्या गोकुळातल्या गवळणी आहेत ना, त्या थाटमाट करून मथुरे बाजार चाललेत.
हा हा जाऊ दे, आपल्या बापाचं काय जात आहे.
अरे आपल्या बापाचा काय जात आहे काय, गोकुळातलं दहीदूध लोणी घेऊन चाललेत.
मग
हे इकडे आलेच ना अजून त्या, आलेच नाही.
हॅलो,
हा
आणला होता
धन्यवाद रसिक हो, धन्यवाद. आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक ऋषिकेश वाडेकर, गौरव वाडेकर, रोशन आगरे, शुभम आगरे व शुभम धावडे यांच्याकडून आमच्या नमन मंडळासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी आम्ही श्री जाकादेवी झांजगी नृत्य नमन मंडळ रावारी तालुका लांजा यांचा आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
जमल ना?
मला.
हा हा जमल.
मला ना, मला अजिबात नाही जमणार,
तुला अजिबात नाही जमणार.
अजिबात नाही.
काय म्हणतो तो?
हा
जमल त्या का?
त्या का नाही रे समजत मला त्या का. आम्ही लांजेकर.
हा
हा
नाही जमणार तुला, नाही जमणार.
मला तर नाही. मग तू कशा आलेला?
करायचा काय? देवाने सांगितले. अरे त्या 16 सहस्त्र आहेत, एकटा काय करणार?
हा खाताना बरोबर खाता येत 16 सतरांकडचा. हा
खाताना खायला तुला नाही खाता येत? तू नाही खात? नाही खात?
जरासा दिलंस तर वाईट बर.
हा होय काय?
हा
काय करायचं काय?
आता बघ काय तर मला काय विचारतोस?
बघ काहीतरी. कोण आहे काय?
काय हाय काय ओळख असतच नुसतं. हाय आठवला आठवला.
कोण रे?
अरे तो खालच्या घरातला.
कोण कोण कोण?
हा अरे त्या संदीपच्या खालच्या घरातला,
संदीपच्या खालच्या घरातला कोण तो?
खालच्या घरातला
कोण?
तो वाकड्या.
वाकड्या.
हा
बोलव मग त्याला.
बोलू?
हा बोलव.
हा
हा
अरे वाकड्या रे वाकड्या,
हाय काय?
गेला चारकंडा खाया. आता आता इकडं.
हा
अरे वाकड्या रे वाकड्या,
अरे काय रे,
अरे आधी इकडे ये.
कशाला रे?
अरे काम आहे.
अरे मी इथे जरा नानिवड्यात आलो रे.
अरे ता राहू दे, आधी तू इथे ये.
हा येतो, हा थांब येतो.
हा
का रे हाक मारतो सुदामा, मला सांग ना. का रे हाक मारतो सुदामा, मला सांग ना. चुकली तांबू गाय माझी दिसली का कुणा हो सांगा. चुकली तांबू गाय माझी दिसली का कुणा.
अरे हाका मारतो सुदामा मला सांगना, अरे हाका मारतो सुदामा मला सांगना,
का कुणा, चुकले तांबुगाय माझी दिसली का कुणा.
का रे हाक मारतो सुदामा, का रे हाक मारतो सुदामा, मला सांगना, चुकली तांबुगाय माझी दिसली का कुणा, हो हो, चुकली तांबुगाय माझी दिसली का कुणा.
का रे हाक मारतो सुदामा, मला सांगना. का रे हाक मारतो सुदामा, मला सांगना. चुकले तांबुगाय माझी दिसली का कुणा, चुकले तांबुगाय माझी दिसली का कुणा.
बसलो होतो मानावरती खात कांदा भाकरी, गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी.
गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी, गेली डोळा चुकवून माझा भर दुपारी.
हो शोधून शोधून थकलो तिला मी, श्वास माझा कोंडला, अचानक करंदीचा काटा पायामध्ये रुतला.
अचानक करंदीचा काटा पायामध्ये रुतला, अचानक करंदीचा काटा पायामध्ये रुतला.
हो लंगडत शोधत डोंगर उतरत, हो लंगडत शोधत डोंगर उतरत आलो कांबना, चुकली तांबुगाय माझी दिसली का कुणा, हो सांगा, चुकली तांबुगाय माझी दिसली का कुणा.
चुकले तांबुगाय माझी दिसली का कुणा, हो चुकले तांबुगाय माझी दिसली का कुणा.
का रे हाक मारतो सुदामा, का रे हाक मारतो सुदामा, मला सांगना, चुकली तांबुगाय माझी दिसली का कुणा, हो सांगा, चुकली तांबुगाय माझी दिसली का कुणा.
चुकले तांबुगाय माझी दिसली का कुणा, हो चुकले तांबुगाय माझी दिसली का कुणा.
आता झाला कसा काय बघा रे?
काय करतो?
तरी पण.
इकडे बापू शोधायचा, मला गाय शोधायची आहे. नाही.
अरे हे वाकड्या.
काय?
दिसत नाही. कोण ह्या कोण?
तो चतुर.
कोण?
चतुर तुझा पोरगा की काय चतुर?
एवढा मोठा वादर ना
अरे आताची पोरा कशी लाईटीवरची.
घे.
लगेच वाटत.
लगेच वाढत.
काय काय बॉयलर कोंबडी ना इंजेक्शन द्यायला वाढली.
या बघ.
बाबा ये.
भेटला काय तुला?
हा त्या भेटला रामाच्या जांभीत.
हा भेटला काय? रामबी काय करत काय होता?
भाजला भाजला
आता जांभीत काय करवंदा काढील, मेला जांभीच काढील.
तिथनं उचलून कशा आणला त्या?
हसतो बघ.
उचलून काय मेला दातात तंबाखू अडकला काढ. ह्या.
नाव काय? चतुर.
चतुर.
चतुर लोंबडी.
हा.
हा
तसं नव आहे त्याचा, तो लय भारी आहे.
मग?
बघ हालतोय काय. आम्ही येईपर्यंत आमच्या हाडा झाली गुलगुलीत.
हा काय ता जवळचा यायचा.
या आलं ना.
अरे ये वाकड्या, अरे एवढ्या हाक मारतोस तू होतास तरी कुठं?
हा अरे काय सांगू तूच
काय ता सांग. हा हा
बघ. बाकीच राहू दे.
हा
तर बाकी काय, बाकी संध्याकाळी संपला.
होय काय?
उगाच काय बघ.
हा मग सांग काय ता. हा बघ किती वेळा बघू. हा? काय या
हा सारखा बघित राहा, काय आणलं नाही तुम्ही बघित राहा काय उगाच.
बघितलं झाला उगाच बोललंस.
काय सांगू तू, इकडे ये सांगते.
हा हा
काय विचार इकडे चतुर.
काय रे इकडे चतुर, ह्याला एवढा उशीर का रे बुवा? हा? हा?
काय आहे कोण हाय काय असं काय?
काय काय मुद्दा घेतो
अरे
हा.
चोर काय कामाचा नाही.
कामाचं नावच चतुर आहे फक्त, पाठीमागे तूर आहे.
हा हा
पुढं
हा हा बघ.
नव खाली
हा. काय?
आलो.
हा
नाही, चालू दे तुझा.
हा काय काय
बोल पुढं बोल. हा.
काय नोकऱ्या काय काढतोय असा राहा.
असा राग पुढे बघ.
आज लास्ता आहे, नंतर काम करायला भेटणार नाही.
हा ओय, ए, हे दातकडीच बसले.
राहू दे.
हा
आलो सकाळी काय झालं माहितीये काय?
काय काय?
काय?
रात्री हलत होती, सकाळी जरा लेट उठलो.
हा उठलास लेट.
लेट उठलो, गुरा सोडली,
हम्म
हा.
पुरा सोडलीस.
अशी चालत चालत इकडनं अशी राजापूर व्हाया करत आली नानिवड्यात.
नानिवड्यात आलास
नाडी आली तिकडे लावडी वर मालावर, तर पूजेच्या पाया बिया पडलो.
माळावर. हम्म
मग काय मेला सांगाती होते मी काय करते
मी सांगाती होतो नाही.
नाही म्हणजे असंच माहिती नाही.
नव कसा माहितीये असं
अर्ध
अरे खांद्यावर होतो ना,
नव
हा
मग खालचा काय दिसत नाही.
खांद्यावर होतो ना. खांद्यावर खालचा दिसला नाही त्याला, काय केलं
नशीब खांद्यावर होतास.
डोळे वरचाच दिसला. हा
हा
नशीब नाही
हा
खांद्यावर घेऊन. हा नाही तर काय, नाही तर संपला, समजलाच नाहीस नी.
हा हा एकटाच चतुर आहे. मग
उगाच नुसता हसू नको, घास लागायचा.
हम्म.
मग डाल भारी होती हा.
भारी नाही
तर आलो, कुठपर्यंत आलो होतो?
तुझे.
पूजेपर्यंत आलो.
हा
पाय बिया पडलेले नाही हा की नाही रे?
हो, पाया पडलेले.
या हावरा परसादीस देवा असली तयार
आणि गुरा लावलेली मालावर, मालावर लावलेली.
लावलास. हा
तिकडे गेली ते जांबे बी बोंडा बिंडा खाल्ला नाही, त्या गेला मागणं, तुझ्यात वलपटला नाही.
हल्ला नी. हा होय काय तेव्हा जी राखताय ती पण डोक्यावर नाही एक तर केस आणि उगा धावतो लहान पोर या मागणं.
तर लांडोर आहे, राहू दे.
हा
आणि नंतर मग काय, जाऊ दे, शॉर्टकट एवढाच होता, बस झाला आज. तसं नको.
मग
गुरं लावली मालावर आणि मस्त झोपलो.
हा
वारा काय निसता साल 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 साल.
होय काय
पाऊस वादूल झाला ना, मग
वादूल झाला काय कसा सा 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 सा.
असा निसता असा फिरवी.
होय काय हो.
नशीब मी आलो, नाही तर माझ पण फिरवला नसता. पाना काय सगळा हल्ला, काय राहिलाच नाही अंगावर, हे बघ कपडा नाही राहिलं.
हा हा.
आणि झोपलो झोपलो निसता एकदम सहावा झाला.
हम्म.
कारभारी, ओ कारभारी,
कोण गो?
कोण रे गण्या आहे की काय?
हा
काय दिसत नाही, नवीन आहे वाटतं कोणतरी.
हा
हा काय रे, हा
जागरणी होय.
विषय ताच आहे.
पुढे घे
मग एवढा सांजावलेला शांत्यांचा का कोण बोटा पण घालत नाही, ट्याव ट्याव नाही.
हा, नाही आज कोण नाही असा पण नाही करणार आहे मग.
आज कोण डांबऱ्या पण झोपला वाटते.
होय तू कुठं आलास?
कारभारी
आलो कुठं आलो, कारभारी पण आलो.
हा
काय कारभारी निसता चलाच काय टाम. कारभारी कारभारी झोपलेला असा काय काय पण विचारतो
हा होय काय? हा
काय काय हा वास कशी म्हणते माहिती काय?
हा
हो गाठ सोडा ना,
काय घाट सोडा घाट.
आठ सोडा ना नीट.
हा मग काय?
गाठ सोडा ना.
हा
हा
ती अशी मी गाठ सोडाय हात घातला तेवढा तुमचा बी मोडला. वाईचाल नाही.
या बया बया, याला कधी पण हाक मारतो, समजतं तुला?
काय मी नव
मग कोण?
ते राहू दे, पण गाठ कसली?
समजतच नाही.
अरे माझ्या कारभारने भाकरी आणलेली, त्या गाठोडा जाम बांधलेला, त्या सोडत होतो तेवढा तुमचा झाला.
होय काय? हा होय काय?
वाईचाल ना तुम्ही.
एवढासा होता, एवढा करून सांगितला.
आता एवढा त्या लांजासने इकडे आलो, एवढा काय काय जवळ आहे काय, पसरवूनच सांगितलं पाहिजे.
हा का राहू दे.
मग
आता मी तुला कशा बोलवलं माहितीये?
मला कशा बोलवणार? ह्या तर जेवायच बोलवलं शिव. आई
काय
खजिना माझा दुखेलेला आहे हो, काय करणार?
ती पुईची परसे तरी दिसला आमच्यास.
हा तुला कशा बोलवलं माहितीये?
हा मला बोलवलं कशा?
आपल्या गोकुळातल्या गवळणी.
आपल्या गोकुळातल्या गवळणी.
हा 16 सहस्त्र 360.
होय, 16 सहस्र 360
काय 16?
16 सहस्र
हा
360 आणि डोक्यावर घेतला माठ.
360.
हा आणि त्या थाट माट करून मथुरेच्या बाजारी चालले.
तू आहेस काय ताट? हा ह्याला वागशील. 16 सहस्त्र आहेत.
360
हा मग ते आहेत कुठतरी कुठं
त्या आता येतील, पण ही कामगिरी कृष्णदेवाने तुम्हाला सांगितलेली आहे.
येतील. हा ती आम्ही कामगिरी करू, तुम्ही काय करू नका.
हा हा
हा चला मग,
गवळणी येतील, आपण लपून बसूया.
आता गवळण येतील, लपून बसूया. चल.
इथं.
हा या या
तू इथंच राहा आम्ही येईपर्यंत.
या. या.
आपण गेला रागाबरोबर.